सुरू झालाय.
7:30 बजे.
बघणं अजून पण चालूच आहे. पण कसे तुम्ही सगळेजण मस्त आहेत ना? टेंभी नाक्याला चालले. तुम्हाला पण प्रश्न पडत असेल किती वेळा टेंभी नाक्याला, ते सगळ्यांसोबत जावं लागतं असं नाही. आज आम्ही चाललोय, कोण कोण आहे आपल्यासोबत दाखवते. त्यासोबत अल्पिता आणि अश्विन, आणि अश्विनीने खूप लेट केलाय.
खूपच लेट केला.
5चे 7 झाले आम्हाला. कशा आहेत दोघी पण?
मी पण मस्त.
हा, आता काय एक्झामचं चालू आहे त्यांचं, तेच सांगताय. आणि तुम्हाला एक प्रश्न म्हणजे वेदिकाची कमी आहे, वेदिका नाही, कोण नाही, मृणाली वगैरे पण कोण नाही.
हा, भांडणं करत मिस करतोय आम्ही.
नाही, वेदिकाला यायचं होतं पण तिची ड्युटी वगैरे मुळे ती नाही आली. चला मॅडमला पण ते तर माहितीच आहे तुम्हाला. दर्शन आज पण कसं दर्शन दरवेळेस बाहेर गर्दी एवढी असते आणि मी येतो अशा टायमाला का काय बोलणार.
एंड लास्ट
लास्टला आमचं असं होतं. आम्ही लास्ट टाइम पण भेटलो तेव्हा पर्पल होता, आज पण लास्ट डेलाच भेटलोय. आणि पाऊस पडलाय म्हणून इकडे एका छत्रीत थांबलोय पूर्ण.
छत्री दे मला.
फिरायचंय थोडं. अश्विनी काय खातेस?
नाही, नको.
खा ग.
खा ना.
अल्पिताच्या पोटात दुखेल म्हणून खात नाही वाटत.
हा,
सगळं झाकलंय, काय बघू आम्ही इथे सांगा, काय बघतोय?
काही नाही, छत्र्या
खूपच जोरात आलाय. अल्पिताचा फोटो काढायचा आहे.
नाही निघाला.
पाऊस जोरात आलाय म्हणून थांबलोय. एक तर छत्री पण नाही आणले या दोघींनी. घरी कशी जाणार आहे?
छत्र्या देवीच्या ह्याच्यात पाऊस आहे असं वाटतं.
ते एंट्री आम्ही जेव्हा देवीच्या इथून निघालो आणि पाऊसच बंद झाला. कसं अल्पिता, मॅजिक ना.
देवी बोलते की तुम्ही आज नका येऊ बाळांना, लेट झालाय, घरी जा.
घरी जाऊन बिचारीला दर्शन घ्यायचं. तिला बोलली मी तू उद्या ये, पण चान्सेस कमी आहेत तिचे म्हणून जाऊ दे.
उद्या बघते, ट्राय करते.
चमत्कार कसा पाऊस पडतोय आणि आता पूर्ण भिजलोय.
हा ना,
एक परत आला, परत आला. आता पण भेटत नाही पाऊस पडतोय म्हणून. तर काहीतरी घेतलं असतं सेम सेम.
काय घेणार आहे? छाता छाता देखो.
असं पाणी बिणी पडतंय म्हणून काय आम्ही लिटरली भिजलोय पूर्ण. लोकांनी बिचाऱ्यांनी छत्र्या पण आणल्या नाहीयेत.
पाणी
चाललोय रिटर्न. काय बघितलं आपण?
काय नाही.
अखे लिटरली भिजलोय आम्ही आणि छत्री पण आणली नाही यांनी, म्हणून अजून वाट लावले.
आई गं.
चालायचं कसं समजत नाही आता, काय माहिती. आणि मुंबऱ्याला बघ, उद्या मी मुंबऱ्याला जाणार आहे, येणार आहे उद्या मुंबऱ्याला मी.
तरी मी वाट बघतोय.
हा, आणि माझ्यासाठी थांब अल्पिता.
हो बाई, थांबते.
हा, फोटो काढू मस्त आपण.
रेडी होणार उद्या.
पोचलोय आम्ही आमच्या डेस्टिनेशनवर. काय फिरलात? काहीच नाही ना, भिजलात. काय घ्यायचं होतं सेम ते पण नाही घ्यायला भेटलं. अल्पिता, उद्या भेटूच सकाळी आपण.
हा, भेटू.
तुझा काय गरबा खेळायला जा.
गरबा खेळणार आहे मजेत.
आता कधी भेटायचं? आणि दिवाळी पाठ.
झाल्यावर. हा.
फायनली बस भेटते, पण तिला पण खूप गर्दी आहे. चला.
A few moments later.
घरी आली, जेवली आणि आता परत चालले. कुठे चालले? परत टेंभी नाक्याला चालले. तुम्हाला प्रश्न पडत असेल किती वेळा टेंभी नाक्याला जाते. आता चालले, आता मम्मी लोकांसोबत चालले, मम्मी आणि काकी वगैरे. आणि ही बोंबलते वरून मला मसाला पुरी आणि स्वतः तर येणार नाही आणि मसाला पुरी सांगते. चला जाऊ. ह्यांचं फिरणं कारण का डेंजर असतं. हे एक एक ह्याच्यावर थांबतात आणि सगळं बघतात. काकी भेटल्यात आपल्याला. काकी कशा आहेत?
कधी आहे?
पिशवी घेतले फुल. मला काय घ्याल काकी?
तुला काय पाहिजे ते घे.
म्हणून येते बघा तुमचं. आता तुम्ही कसं फिरवता ते दाखवू आपण सगळ्यांना. चला, अजून एक जण आम्हाला जॉईन. काकी भेटल्यात आपल्याला. काकी कशा आहेत?
एकदम मजेत.
हा, आपण दरवेळेस जातो ना काकी?
हो, सगळ्या टेंभी नाकाच घेऊन येतो.
दरवेळेस जातो. आणि आपण आम्ही आणि आता आम्ही रिक्षा बघतोय जायला. येताना चालत होतो, दोन्ही टाइम चालत जातो, चालत येतो, पण आता आम्ही रिक्षा शोधतोय. भेटले रिक्षा आम्हाला फायनली. चला, काकीनी तर फुल झोला आणलाय. तुम्ही पण आणलाय ना?
मोठी.
तुम्ही पण झोला आणला?
आता पाऊस नाही पाहिजे.
उतरले रिक्षातून, दाखवते आता केवढी गर्दी आहे. मग अशी जेवढी होती तेवढीच आहे, केवढी आहे, पाऊस वगैरे पण पडतोय. चला, ते घेतलेत आम्ही इथे आणि पहिलं स्टार्ट झालंय. काय घेतलं काकी? बघा, बोल ना यांचं सुरू होईल सगळ्या ह्याच्यावर थांबून. काकी तुम्ही काय बघताय? काय घेतलं?
फ्रीजचा कावार.
बघा हे काय काय बघतील भरोसा. लीना या प्रत्येक ठिकाणी थांबतो. आता परत हे बघायला थांबलेत, पाय पुसण्या, सगळं बघणार. दिवाळीला टाइम आहे तरी आता हे बघतायत. दरवेळेस हे घेतातच हे.
ईशाला बांगडी बघतोय आम्ही आता. त्यांना बघा किती झोप आले. अजून पण डिशवरच अटकल्या, त्यांना डिश भेटत नाही तसे पाहिजे. हे घेतलं आम्ही. कोणाच्या बांगड्या.
50ला चार.
बघणं अजून पण चालूच आहे. 12:15 झाले तरी आणि इथे गर्दी पण आहेच अजून. त्यात कोणातरी आवडल्यात त्यांना त्या. मगापासून बोलली तर काय नाही, कारण का आम्ही फिरतोय तिकडे तिकडे. आता बोलायला भेटलं म्हणून बोलते. अजून पण बघतोय, पब्लिक पण चालूच आहे अजून. परत बॅगा बघायला थांबल्यात. सगळं बंद झालंय आता इथे. लाईट पण झालं. अर्धी लोक चाललेत, अर्धी लोक थांबलेत. भेटले आम्हाला घरी जायला पण रिक्षा नाही, तर एवढं चालत जावं लागलं असतं, पण हलतच नाहीये रिक्षा इथे.
पिंकी आहे का काय लावते अशा मोठ्या गाड्या आणायच्याच नाही ना.
चला, पहिला गेट तर लॉक आहे म्हणून मागच्या गेटने जावं लागेल. गरबा पण संपलाय आमच्या इथे. मी फक्त टेंभी नाकाच फिरते, मला गरबा खेळायला आवडत नाही, मी गरबा खेळायला जात नाही. तसेल ना की सगळं दाखवते पण गरबा नाही दाखवत. मला गरबा आवडत नाही म्हणून गरबा दिसला नाही. होत आम्ही घरी आता 12:45 झाले. तसा होता मग आपला आजचा दिवस. दोनदा टेंभी नाक्याला गेली, बघितलंच तुम्ही. आता सुरू झालं, आता मुंब्रा देवीला जायचं सकाळी, ते दिसेलच तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.